नमस्कार मित्रांनो, Light of Life Trustच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. इयत्ता दहावीची बोर्डाची परीक्षा जवळ आलेली आहे. जवळपास 30 ते 40 दिवस आपल्या हातामध्ये आहेत आणि मराठी व्याकरणाची तयारी आज आपण करणार आहोत आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. बोर्ड परीक्षेच्या अनुषंगाने दिवस कमी आहेत, परंतु कमी दिवसामध्ये जास्तीत जास्त तयारी आता आपल्याला करायची आहे. तर आज आपण बघूयात मराठी व्याकरण, मराठी कुमार भारती यामधल्या व्याकरणावरची ही दुसरी व्हिडिओ. पहिल्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी आपण चर्चा केलेली आहे व्याकरणाच्या एका भागावरती, म्हणजे एक प्रश्नपत्रिका होती, त्या प्रश्नपत्रिकेमध्ये आलेलं व्याकरण जे आहे ते संपूर्ण आपण या आधीच्या व्हिडिओत पाहिलेलं आहे. तर आज आपण बघूयात दुसरी एक प्रश्नपत्रिका, त्या प्रश्नपत्रिकेतले काही महत्त्वाचे प्रश्न, म्हणजे जे प्रश्न व्याकरणावर आधारित आले होते, म्हणजे प्रश्न क्रमांक चौथा. लक्षात घ्या, प्रश्न क्रमांक चौथा जो आहे त्या चौथ्यामध्ये अ आणि आ असे दोन जे प्रश्न आहेत, अ मध्ये सुद्धा बरेचसे उपप्रश्न असतात, आ मध्ये सुद्धा असतात. हे दोन्ही 8 आणि 8 16 मार्काचे आहेत. तर हे 16 मार्क आपल्या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाचे आहेत. तर इथे 16 पैकी 16 कसे मिळतील हा विचार आपण केला पाहिजे. तर मार्च 2020च्या बोर्डाच्या परीक्षेमध्ये जे प्रश्न व्याकरणावर आधारित होते त्या प्रश्नांवरती आज आपण चर्चा करूयात, नीट समजून घेऊयात. बघा मित्रांनो, पहिला जो प्रश्न आहे चौथ्यातल्या अ मधला, हा नेहमी व्याकरणावर आधारित असतो आणि त्याच्यातल्या त्यात समास या घटकावर आधारित असतो आणि हा 2 गुणांसाठी असतो, पहिल्यातल्या अ मधला पहिला. आता अ मधला पहिला 2 मार्कांसाठी आहे, त्याच्यामध्ये समासाच्या जोड्या लावा किंवा कधी कधी समास ओळखा अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न असू शकतो. इथे आपल्याला जोड्या लावायच्यात, सामासिक शब्द दिलेले आहेत आणि समासाचे नाव. आता विद्याधन म्हणजे विद्या हेच धन, हा समास जो आहे तो कुठला असतो, कर्मधारय. विद्या हेच धन हा कर्मधारय समास. पंचार्थी, आता पंचार्थी म्हणजे 5 अर्थांचा समूह. आता इथं पंच, पंचार्थी म्हणजे 5 इथं आला. त्याचबरोबर त्रिकोण म्हणतो आपण, 3 येतो, म्हणजे संख्या विशेषण येतं पहिलं पद. त्यावेळेस नेहमी द्विगु समास होतो, म्हणजे हाच कुठला समास झाला, द्विगु समास. तर समास ओळखणं हे खूप सोपं आहे. इतरेतर म्हणजे काय, राम श्याम म्हणजे राम आणि श्याम, आई वडील, आई आणि वडील, तर अशा प्रकार चूक बरोबर म्हणजे चूक किंवा बरोबर अशा प्रकारचे जे काही शब्द असतात तर ते सगळे शब्द द्वंद्व समासाचे असतात. ओके, त्याच्यामध्ये इतरेतर द्वंद्व, वैकल्पिक द्वंद्व, समाहार द्वंद्व असे 3 प्रकार पडतात. तर त्यावरती आता आपण चर्चा करणार नाही डिटेल्समध्ये, आता आपण आपल्या प्रश्नपत्रिकेवरती चर्चा करूयात. पुढचा बघा या ठिकाणी प्रश्न आहे दुसरा प्रश्न. दुसरा प्रश्न चौथ्यातला अ मधला हा शब्दसिद्धी या घटकावर आधारित असतो. शब्दसिद्धी बघा बिनचूक. आता या ठिकाणी एक लक्षात घ्यायचं, आता चूक जो शब्द आहे तर चूक या शब्दाच्या अगोदर बिन लागलेला आहे, बरोबर. बिन ज्यावेळेस आधी एखादा आपण उपसर्ग लागतो त्यावेळेस आपण उपसर्ग घटित शब्द आहे असं म्हणतो. म्हणजे जसं विचार, विचारच्या अगोदर सु हा या ठिकाणी एक उपसर्ग लागलेला आहे, म्हणून सुविचार, चांगले विचार हा जो शब्द आहे तो उपसर्ग घटित शब्द आहे असं आपण म्हणू शकतो. त्याचप्रमाणे इथं बिनचूक हा जो शब्द आहे, सॉरी बिनचूक हा जो शब्द आहे तो इथं उपसर्ग घटित या शब्दामध्ये येईल. ओके, बिनचूक. त्याच्यानंतर पुढचा जो शब्द आहे शेजारी पाजारी, अशा प्रकारचे शब्द अभ्यस्त शब्द असतात. शेजारी पाजारी, शेजारी पाजारी हा झाला अभ्यस्त शब्द. दुकानदार, आता दुकानच्या पुढे दार लागलाय, वतनदार, वतनच्या पुढे दार लागला म्हणजे नंतर ज्यावेळेस एखादा प्रत्यय येत असेल त्यावेळेस त्याला प्रत्यय घटित शब्द आपण असं म्हणतो. तसं इथं दुकानदार हा जो शब्द आहे हा प्रत्यय घटित शब्द आहे. आणि वटवट जो आहे तो अभ्यस्त शब्द, वटवट हा झाला तुमचा अभ्यस्त शब्द. तर अशा प्रकारे हे सगळे शब्द ओळखता आले पाहिजेत आणि इथं 2 पैकी 2 मार्क आपल्याला आरामात मिळून जातात. हे मार्क अजिबात सोडायचे नाहीयेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न या ठिकाणी आपण बघूयात. पुढचा बघा या ठिकाणी वाक्प्रचार. वाक्प्रचार बघा मित्रांनो, वाक्प्रचारमध्ये आपल्याला 4 पैकी 4 मार्क मिळू शकतात, कारण तेच तेच वाक्प्रचार खूपदा रिपीट होतात. जसं तगादा लागणे, हे सगळेच्या सगळे वाक्प्रचार ऑलरेडी या अगोदरच्या काही बोर्डाच्या परीक्षांना आलेत किंवा यानंतरच्या, तर बऱ्याचदा तेच तेच वाक्प्रचार जे आहेत ते रिपीट होत जातात. त्यामुळं निदान 4-5 प्रश्नपत्रिकांमधले सुद्धा वाक्प्रचार तुम्ही नीट समजून घेतले तरी इथे तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी तगादा लागणे म्हणजे आपण मागे लागणे आपण म्हणतो ना, तगादा लागणे म्हणजे वारंवार विचारणे, तगादा लावणे म्हणजे लहान सारिकाने आईच्या मागे बाहुली घेण्यासाठी तगादा लावला. ओके, म्हणजे एक अर्थ म्हणजे खूपदा विचारणे, म्हणजे इथं खूपदा विचारणे, अशा प्रकारे या ठिकाणी आपण याचा अर्थ आणि वाक्यात उपयोग करताना तगादा लावणे या शब्दाचा वापर करायचा आहे. अचंबित होणे म्हणजे आश्चर्यचकित होणे. कधीही परीक्षेत पास न होणाऱ्या गणेशने गणितात 70 गुण मिळवले हे बघून सर्व विद्यार्थी अचंबित झाले. किंवा कधीही न बोलणारा रमेश आज वर्गात समोर येऊन वक्तृत्व स्पर्धेला भाषण करत होता हे पाहून सर्व विद्यार्थी अचंबित झाले. कान देऊन ऐकणे म्हणजे लक्षपूर्वक ऐकणे, काळजीपूर्वक ऐकणे. शाळेमध्ये आलेल्या प्रमुख पाहुण्यांचे भाषण सर्व विद्यार्थी कान देऊन ऐकत होते असं आपण म्हणू शकतो. कंठस्नान घालणे म्हणजे ठार मारणे. भारतीय जवानांनी आतंकवाद्यांना कंठस्नान घातले असं आपण या ठिकाणी म्हणू शकतो. तर हे वाक्प्रचार सुद्धा सोपे असतात, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला आउट ऑफ मार्क मिळू शकतात, तर ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पुढचा मुद्दा आहे शब्दसंपत्ती. शब्दसंपत्तीचा जर विचार केला तर याच्यामध्ये बघा शब्द म्हणजे भाषिक घटकांवर आधारित कृती, त्याच्यात शब्दसंपत्ती या घटकामध्ये इथं बघा पुढील शब्दसमूहासाठी एक शब्द लिहा. याच्यामध्ये बघा महिन्यातून एकदा प्रकाशित होणारे काय बाबा मासिक, जे महिन्यातून एकदा प्रकाशित होतं त्याला आपण मासिक म्हणतो. दररोज प्रकाशित होणारं असेल तर ते दैनिक, त्याला आपण म्हणायचं दैनिक. आणि आठवड्यातून एकदा प्रकाशित होणारं जे असतं त्याला आपण म्हणतो साप्ताहिक. तर हे लक्षात घ्या. केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, कृतज्ञ, ओके. आणि गेलेले उपकार न जाणणारा जर असेल तर कृतघ्न असं आपण म्हणू शकतो. खालील शब्दांचे समानार्थी शब्द.
वाट त्याच्या समानार्थी रस्ता, मार्ग, पथ, शक्ती, ताकद. ओके, अशा प्रकारे येऊ शकतं. इथं समानार्थी सोबत विरुद्धार्थी शब्द पण येतात बघा. दुमतच्या विरुद्ध एकमत, नापीकच्या विरुद्ध सुपीक, झालं, एकदम सिंपल आहे. आता इथं बालपण या शब्दापासून अर्थपूर्ण शब्द तयार करणे, इथं अर्थपूर्ण शब्द तयार करायचे आहेत. फक्त इथं बाल आणि पण न घेता, म्हणजे असं सांगितलं होतं प्रश्नामध्ये बघा, इथं बाप असा एक शब्द तयार होईल, बाप. त्याचबरोबर लप, लप असा एक शब्द तयार होईल. त्याचबरोबर बाण असा पण एक शब्द तयार होईल. तर असे बरेचसे शब्द या ठिकाणी तयार होतात अनेक. ठीक आहे, तर हा एक प्रश्न खूप सोपा होता. आणि त्याच्यानंतर प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ जो आहे त्यातला हा दुसरा प्रश्न, त्याच्यात काय दिले, अचूक शब्द ओळखा. आता याच्यापैकी कुठलेही चार अचूक शब्द ओळखायचे. जसं इथं आधुनिक हा अचूक शब्द आहे, इथे दीपावली हा अचूक शब्द आहे, इथे परीक्षा इथं अचूक शब्द आहे, निर्जीव, त्याचबरोबर हार्दिक आणि त्यानंतर पुरस्कार. तर हे अचूक शब्द आपल्याला ओळखता आले पाहिजे. ठीक आहे, आणि बऱ्याचदा यातलेच येतात आणि रिपीट होतात बऱ्याचदा, त्यामुळे या सगळ्या गोष्टी नीट समजून घ्या. पुढे बघा, विरामचिन्ह ओळखा. आता विरामचिन्ह ओळखा. आता हे कुठलं आहे बाबा, प्रश्नचिन्ह. हे कुठलं आहे, उद्गारवाचक चिन्ह. ठीक आहे, तर कधी कधी इथं असं येतं की एखाद्या वाक्यामध्ये योग्य विरामचिन्हे लावा, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न आहे, येऊ शकतो. त्याचबरोबर चुकीची विरामचिन्हे जी आहे ती काढून टाका, अशा प्रकारचा सुद्धा प्रश्न इथे येऊ शकतो. पारिभाषिक शब्द म्हणजे काही इंग्रजी शब्द दिले जातील, म्हणजे दोनच इंग्रजी शब्द दिले जातात आणि त्या दोन इंग्रजी शब्दांचं मराठीत तुम्हाला या ठिकाणी मराठीत त्याचे अर्थ लिहायचे आहेत. आता ड्रामा म्हणजे आपण म्हणू शकतो नाटक, ओके, आणि टॅक्स म्हणजे कर झालं. तर एकंदरीत मित्रांनो हे जे 16 मार्क आहेत, प्रश्न क्रमांक चौथ्यातला अ 8 मार्काचा आणि प्रश्न क्रमांक चौथ्यातला आ जो आहे तो 8 मार्काचा, असे 8 आणि 8 16 मार्क हे आपल्या हातातले आहेत, हे अजिबात जाऊ देऊ नका. तर आजच्या चर्चेमध्ये मित्रांनो इथेच थांबूयात. तुम्हाला जर आपला हा लाईट ऑफ लाईफ ट्रस्टचा यूट्यूब चॅनल आवडला असेल तर या चॅनलला प्लीज तुम्ही सबस्क्राईब करा. नवीन असाल आपल्या यूट्यूब चॅनलवर, अजूनपर्यंत जर तुम्ही नसेल बाकीच्या व्हिडिओ बघितल्या तर त्या चॅनलवरती जाऊन तुम्ही बघून घ्या आणि या व्हिडिओला लाईक करा. आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत, मैत्रिणींपर्यंत ही व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.